Karanja Lad येथील मुलजी जेठा नगर परिषद हायस्कूल येथे गुरुपौर्णिमेचा कार्यक्रम उत्साहात संपन्न. अनुलोम संस्था प्रतिनिधी श्री प्रवीण दहाडे यांचे उपस्थितीत गुरुपौर्णिमा कार्यक्रम उत्साहात साजरा करण्यात आला. त्यांनी विद्यार्थ्यांना गुरु शिष्य परंपरा समजावून व गुरु शिष्याचे नाते किती मोलाचे आहे त्यांनी सोप्या भाषेत समजावून सांगितले. यावेळी मुलजी जेठा नगर परिषद हायस्कूल कारंजा लाडचे सर्व उपस्थित मान्यवर श्री सचिन प्रकाश हाते, कला शिक्षक व समाजसेवक के डी वानखडे, प्राध्यापक गजानन टाले, शिक्षक, तसेच शारीरिक शिक्षक मुरलीधर थाक व कार्यानुभव madam Nita Rathod, Patil madam, Bidkar madam, Dhere madam, Igole madam, तसेच शिक्षक व कर्मचारी व वर्ग पाच ते दहावीचे विद्यार्थी उपस्थित होते. हा गुरु शिष्य नात्यातील गुरुपौर्णिमेचा कार्यक्रम उत्साहात संपन्न झाला. Mahabharat news Karanja Lad.